आता तुम्ही हाय रंगात म्हणून सांगतोय, मला बी असं लय आठवायला लागलंय काय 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 काय. वड सावित्रीच्या पुनवेला वाढलं जेवाय, ते पोळी आमरस वगैरे. मग मी असं आमरसात असं पोळी बुडवली आणि वर काढली. मला अशी शंका आली, मी बुडवली का नाही, त्या पोळीला काय लागलंच नाही हो. आयला म्हणलं चुकून मी नुसतंच असं ताटात केलं का काय. मग पुन्हा डोळा असं व्यवस्थित स्थिर करून त्या मनुबाकर निशाणा धरती तसं पाक करून बघितलं, पण नाहीच. मग बायकोला बोलवून घेतलं, म्हणलं काय आहे म्हणलं, काय म्हणले, म्हणलं कसला आमरस केलास, म्हणजे काय झालंय, म्हणलं जरा तर काय त्या पोळीला लागतोय का. गेली दाना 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 आत ती बॉक्स आंब्याचा घेऊन आली, पुढं टाकला. म्हणले काय लिहिलंय याच्यावर, म्हणलं काय लिहिलंय, म्हणलं देवगड हापूस सुपर क्वालिटी. काय लिहिलंय म्हणले, म्हणलं देवगड हापूस सुपर क्वालिटी. म्हणले मग ह्या आंब्याला नावं ठेवताय, म्हणलं असलं लिहिलेलं पुन्हा मला दावायचं नाही. तुझ्या बायोडाटावर लिहिलं शांत सुशील नम्र.